पुढची महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. बेरोजगार तरुण आता नाशिकमध्ये मोर्चा काढणार आहेत. तपोवन परिसरातून पाच नोव्हेंबरला बेरोजगार तरुणांचा मोर्चा निघेल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील तरुण आक्रमक झाले. राज्य सरकारच्या विरोधात त्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि मोर्चाचा निर्णय सुद्धा घेतलेला आहे. तर नाशिकमध्ये राज्य सरकारच्या विरोधात हे तरुण आता आक्रमक झाले, तर पाच नोव्हेंबरला मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे.
नाही, आम्ही परमनंट मागतच नाही. आम्हाला परमनंट नोकरी नोकरी आम्हाला परमनंटची अपेक्षाच नाही. तुम्ही रोज आम्ही ज्या तुम्हाला अकरा महिने तुम्ही कार्यकाळ दिलेला आहे, जे अप्रेंटिसशिप तुम्हाला दिलेलं आहे, त्या अप्रेंटिसशिप दिल्यानंतर त्या पाठीमागचं उद्दिष्ट काय आहे किंवा त्या पद्धतीचं जे नियोजन त्या ठिकाणी केले गेलेलं आहे ते नियोजन काय आहे, त्या संदर्भात तुम्ही आम्हाला स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. अकरा महिने आम्ही कार्यकाळ आमचा संपतोय, मग अकरा महिन्यानंतर आम्ही पुढे काय करणार? जे पत्र प्राप्त नाही, मग तुम्ही ट्रेनिंग दिलं याचं काहीतरी करा ना, हे मागणी तर आम्ही करतोय.